रोहितजी, आमच्याकडे डकवर्थ लुईसचा नियम आहे, कोण निवडून येईल आणि कोण सरकार स्थापन करेल आणि कुठे ॲव्हरेजवर कोणाचा विजय होईल हे सांगता येत नाही. पण हे जरी असलं तरी देखील आज आम्ही सगळे एकत्रित आहोत. महाराष्ट्र सरकारचे कॅप्टन एकनाथ शिंदेजी, सभागृहातले आपले अंपायर राहुल नार्वेकरजी, आपले व्हाईस कॅप्टन अजितदादा पवारजी, आता थर्ड अंपायर नाही म्हणतात त्यामुळे अंपायरच म्हणावं लागेल, डॉक्टर नीलमताई गोरेजी, आणि अंबादासजींना काय म्हणायचं मग, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी, बी सी सी आयचे फायनान्स मिनिस्टर आशिष शेलारजी, या ठिकाणी उपस्थित चंद्रकांत दादा पाटीलजी, त्याचप्रमाणे संजय बनसोडेजी, विशेष रूपाने ज्यांच्या सत्काराकरता आपण एकत्रित झालो आहोत, आपल्या भारतीय चमूचे कर्णधार आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी कॅप्टन म्हणून एक आपली अतिशय आगळीवेगळी प्रतिमा या ठिकाणी रोहित शर्मा आहेत. आणि आपल्यापैकी राजकीय लोकांना माझा सल्ला आहे की रोहित शर्मा ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स करतात ती आपण बघितली पाहिजे, म्हणजे कमीत कमी बोलून आपल्या बॉडी लँग्वेजने देखील उत्तर देता येतं. हे रोहित शर्मांकडनं आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी शिकता येईल. आणि किती विक्रम त्यांच्या नावाने आहेत हे देखील आपल्याला माहिती आहे. टी ट्वेंटीचे जगातले सर्वात यशस्वी कर्णधार हे रोहित शर्मा आहेत. पन्नास सामने जिंकून टी ट्वेंटी मध्ये सर्वाधिक विजय मिळवणारे हे देखील रोहित शर्मा आहेत. त्यासोबत सर्वाधिक रन, सर्वाधिक शतकं, पन्नास धावांसाठी सर्वाधिक पार्टनरशिप, असे इतके मोठ्या प्रमाणात त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी विक्रम केलेले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं काय तर एक कॅप्टन म्हणून त्यांनी त्यांच्या टीमचा मिळवलेला विश्वास. त्यांच्या कुठल्याही टीम मेंबरला जर विचारलं, आपल्यापैकी अनेक लोक टीम मेंबरचे इंटरव्ह्यू आपण बघत असतो, त्यावेळेस ते ज्या आदराने आणि प्रेमाने रोहित शर्मा यांचं नाव घेतात, मला असं वाटतं की कोणालाही जर लीड करायचं असेल तर त्यांनी हे शिकलं पाहिजे की कधी कठोर वागून देखील पण आपल्या टीम मेंबरच्या मनात हा विश्वास की आमचा कॅप्टन हाच आम्हाला विजयापर्यंत नेऊ शकतो, हा आमचा कॅप्टन आहे, हा आमचा कर्णधार आहे. हे जे काही आपल्याला त्यांच्या एकूण सगळ्या व्यवहारात पाहायला मिळतं. आणि म्हणून मला असं वाटतं की एक उत्तम कॅप्टनची जी परंपरा आहे त्याच्यामध्ये चार चांद जोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते रोहित शर्मा यांनी केलेलं आहे.
देशात अनेक विषयांवर विविध लोकांमध्ये मतभेद असतात. आमच्या सभागृहातही आमचे मतभेद असतात. ते मतभेद उरकता उरकता नाकीनऊ येतं, परंतु ज्या दिवशी क्रिकेट मॅच असते त्या दिवशी तुमची मला वैयक्तिक मदत होते, कारण मतभेद विसरून सगळे एकमताने काम पार पाडतात आणि वेळेच्या आधी काम संपतं. त्यामुळे त्याबद्दलही तुमचे आभार.
देवेंद्रजींनी पण, अजितदादांनी पण आपल्या भाषणामध्ये चांगली बॅटिंग केलेली आहे. आमचं राजकारण हे, आ? राजकारण हे क्रिकेटसारखंच आहे. कधी कुठे कोणी कुणाची विकेट घेईल हे सांगता येत नाही. सूर्यकुमारजी, तुमचा कॅच जसं कोणी कधीही विसरणार नाही, तसंच आमच्या पन्नास जणांच्या टीमने दोन वर्षापूर्वी काढलेली विकेट पण कुणी कधी विसरू शकणार नाही. गेली दोन वर्ष आम्ही लोक पण सर्वजण बॅटिंग करतोय आणि तुमच्या गमतीचा भाग आहे. तुमच्या खेळानं जसं लोकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण होतो, तसाच आनंद, सुख, समाधान राज्यातल्या जनतेच्या चेहऱ्यावर दिसावं एवढीच आमची अपेक्षा आहे. तेच आम्ही काम करत असतो.